एकता महिला मंचच्या वतीने महिलांसाठी वॉक विथ ब्युटी अर्थात सुंदर मी होणार हे प्रशिक्षण मोठ्या उत्साहात संपन्न. आज दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी येमाई देवी मंदिर, गौडगाव, तालुका बार्शी येथे एकता महिला मंचच्या वतीने वॉक विथ ब्युटी अर्थात मी सुंदर होणार या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून महाआरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित पाहुण्यांचा सत्कार व सन्मान एकता महिला मंचच्या वतीने करण्यात आला. त्यानंतर उपस्थित सौंदर्य तज्ज्ञ शुभांगी जगताप ह्या बोलताना म्हणाल्या की, आपण सुंदर असतोच, पण तसं दिसण्याबाबत मात्र बेफिकीर असतो. आपलं सौंदर्य वाढवण्यासाठी केवळ आपल्या मेकअप उपयोगी पडतो असं नाही. आपला पोशाख, आपली केशरचना इतकंच काय तर आपण परिधान करीत असलेली पादत्राणेही आपलं व्यक्तिमत्व घडवण्यात महत्त्वाचं स्थान बजावतात. या सगळ्यांविषयी शुभांगी जगताप यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. तसेच 19 फेब्रुवारी शिवजयंतीचे औचित्य साधून महिलांसाठी सुंदर मी होणार या विषयावर स्त्री सजगता, स्त्री आणि सौंदर्याच्या विविध व्याख्या आणि मेकअपचे सध्याचे युग याचा समन्वय साधून कार्यक्रमास उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी शुभांगी जगताप यांनी मराठमोळा लुक करून दाखवला. तसेच प्रोफेशनल करिअरसोबत सामाजिक आवड म्हणून आपली कला या स्वरूपात दोन गरजू वधूसाठी त्यांनी त्यांच्यातर्फे फ्री मेकअप देण्यात येईल असे सांगण्यात आले. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती शुभांगी जगताप, सौंदर्य तज्ज्ञ बार्शी, रजनी चौधरी, कावेरी क्षीरसागर यांनी त्यांना सहकार्य केले. तसेच एकता महिला मंच प्रभाकर क्षीरसागर, तसेच एकता महिला मंचा कविता दसवंत, सुखनंदा सुरवशे, मैना सोनवणे, सरस्वती चादरे, उज्ज्वला चव्हाण, भाग्यश्री चव्हाण, रोहिणी काकडे, सविता दसवंत, मनीषा सुतार, शुभांगी भड, दीपाली काजळे, मैना भड, सारिका सुतार, महादेवी माने इत्यादी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. तसेच सदस्या पुढीलप्रमाणे: सुजाता भड, संगीता शिंदे, साधना भड, अर्चना भड, कोमल वायकर, वर्षा यादव, अश्विनी दसवंत, मोनाली दसवंत, उषा सुतार, विद्या भड, जयश्री दसवंत, कांचन सुतार, सुनीता भड, संगीता लांडगे, प्रांजली काकडे, अर्चना भड, अलका भड, सुलभा भड, मंदाकिनी नायकवडी, सविता भड, नंदा काकडे, सरस्वती नायकवडे, वैष्णवी सुरवशे, गीतांजली सुरवंशनी, प्रज्ञा दसवंत, विजया दसवंत, सुरेखा जगदाळे, अरुणा काजळे, अनुजा काजळे, रीना गुरव, अर्चना काजळे, पल्लवी भड, वैष्णवी सुतार, शोभा काजळे, संगीता भड, गंगा शिंदे, राणी भड, स्वाती यादव, नीलावती भड, सविता पाटील, नंदा भड इत्यादी सदस्य व गावातील अन्य महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau report, PK News, Gaudgaon.